नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये 1 जूनला होणारी आगामी combine c परीक्षेचे पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये आपण इतिहासाचा भाग सुरू केलेला आहे. तर चला करूया सुरुवात. इसवी सन 1852मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती होती? पर्याय आहेत Bombay Association, East India Association, Sarvajanik Sabha, Bombay Presidency Association. बघा मित्रांनो, इसवी सन 1852मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती होती? तर त्याचे उत्तर आहे बॉम्बे असोसिएशन. आता आपण दुसरा प्रश्न घेणार आहोत. मुंबई येथे इसवी सन 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? बघा मित्रांनो, प्रश्न पुन्हा एकदा वाचा. मुंबई येथे इसवी सन 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? हा प्रश्न नक्की परीक्षेला पडतो आणि डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्यावरती परीक्षेला प्रत्येक वेळेस हमखास एक प्रश्न असतो. तर डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी तुम्ही माहिती मिळवा. तर उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर. दुसरा प्रश्न आहे, मराठवाड्यातील पाथरी गावचे देवीदास कांबळे हे टिंबटिंबचे पुढारी होते. बघा मित्रांनो, मराठवाड्यातील पाथरी गावचे देवीदास कांबळे हे टिंबटिंबचे पुढारी होते. महार समाज, मातंग समाज, माथडी समाज आणि माळकरी समाज. तर उत्तर आहे मातंग समाज. दुसरा प्रश्न आहे, सन 1925मध्ये खाडिलकरांनी नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू केले. त्यामध्ये राजकारणाव्यतिरिक्त खालील इतर कोणते विषय होते? बघा, प्रश्न परत एकदा वाचा. सन 1925मध्ये खाडिलकरांनी नवाकाळ हे वृत्तपत्र सुरू केले. त्यामध्ये राजकारणाव्यतिरिक्त खालील इतर विषय कोणते होते? बघा, व्यापार, शिक्षण, बाजारभाव आणि चित्रपट. पर्यायी उत्तर आहेत अ आणि ब, ब आणि क. 3 नंबर आहे क आणि ड, 4 नंबर आहे अ आणि क. तर याचं उत्तर आहे अ आणि क, म्हणजेच व्यापार आणि बाजारभाव. दुसरा प्रश्न आहे, विदर्भात हिंदुस्थानी लाल सेनेच्या स्थापनेत पुढील व्यक्तीपैकी कोण होते? पर्याय आहेत मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी. 2 नंबरचा पर्याय आहे सुखदेव आणि श्यामनारायण काश्मीरी. 3 नंबर आहे राजगुरू, सुखदेव, श्यामनारायण काश्मीरी. 4 नंबर आहे राजगुरू आणि विनायक स दांडेकर. तर उत्तर आहे 1 नंबर मदनलाल बागडी, विनायक स दांडेकर आणि श्यामनारायण काश्मीरी.
दुसरा प्रश्न आहे, पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? बघा, प्रश्न नीट वाचा. पांडुरंग बापट यांच्या समवेत मुळशी सत्याग्रहात खालीलपैकी कोण सहभागी झाले होते? कृष्णराव भालेकर, दिनकरराव जवळकर, तात्यासाहेब करंदीकर, श्रीपतराव शिंदे. तर उत्तर आहे तात्यासाहेब करंदीकर. दुसरा प्रश्न आहे, जॅक्सन खून खटल्यास कोणास फाशीची शिक्षा देण्यात आली? बघा मित्रांनो, जॅक्सन खून खटल्यास कोणास फाशीची शिक्षा देण्यात आली? कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे, ब्रह्मगिरी बुवा, गणेश वैद्य, दत्तात्रय पांडुरंग जोशी, सिद्धनाथ काणे, वामन फडके, निरंजन पाल. तर पर्याय उत्तर 1 नंबर बरोबर आहे, कृष्णाजी गोपाळ कर्वे, विनायक नारायण देशपांडे. CD देशमुखाबद्दलची पुढील विधाने सत्य की असत्य ते ओळखा. बघा मित्रांनो, प्रश्न आहे, CD देशमुखाबद्दलची पुढील विधाने सत्य की असत्य ते ओळखा. हे केंद्रीय अर्थमंत्री होते. हे संसदेत कुलाबा मतदारसंघातून गेले होते. यांनी मुंबईचा समावेश महाराष्ट्रात न झाल्याच्या निषेधार्थ राजीनामा दिला होता. पर्यायी उत्तर आहेत अ, ब आणि क सर्व सत्य आहे, अ, ब आणि क सत्य नाही, अ आणि ब सत्य आहे, क सत्य नाही, अ आणि क सत्य आहे, ब सत्य नाही. तर पर्यायी उत्तर 1 आहे, अ, ब आणि क सर्व सत्य आहे. म्हणजे ते PD Deshmukh हे केंद्रीय अर्थमंत्री होते. ते संसदेत कुलाबा मतदारसंघातून निघून गेले होते. यांनी मुंबईचा समावेश महाराष्ट्रात न झाल्याच्या निषेधार्थ राजीनामा दिला होता. लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषधपाणी देण्याची सेवा कोणत्या सुधारकाने केली? बघा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषधपाणी देण्याची सेवा कोणत्या सुधारकाने केली? पर्याय उत्तर आहेत डॉक्टर आनंदीबाई जोशी, 2 नंबर आहे अनुताई वाघ, 3 नंबर भाऊ दाजी लाड, 4 नंबर लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. मित्रांनो, गोपाळ हरी देशमुखावरती नक्की प्रश्न परीक्षेला येतो, त्याविषयी माहिती मिळवा. तर पर्याय उत्तर आहे आपले लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. मुलींची शाळा चालविण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणी सहकार्य केले होते? पर्याय आहेत सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हाटे, 2 नंबर आहे सदाशिव बल्लाळ गवंडे, मोरे विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत थत्ते, केशव शिवराम भावाळकर, देवराम ठोसर, सौ E.C. Jones. पर्यायी उत्तर आहेत अ आणि ब फक्त, अ ब क फक्त, ब क ड फक्त आणि वरील सर्व. तर मित्रांनो, सर्व पर्याय बरोबर आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांना कोणी कोणी मदत केली? सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद हटे, सदाशिव बल्लाळ गोवंडे, मोरे मोरे विठ्ठल वाळवेकर, विष्णुपंत थत्ते, केशव शिवराम भवाळकर, देवराम ठोसर, सो E. C. Jones. लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या कोणत्या सत्याग्रहात सहभाग होता? बघा, प्रश्न नीट वाचा. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा कोणत्या सत्याग्रहात सहभाग होता? पर्वती सत्याग्रह, वाई गणपती मंदिर सत्याग्रह, वायकोम मंदिर सत्याग्रह, लक्ष्मी नारायण मंदिर सत्याग्रह. पर्याय उत्तर आहेत अ आणि क. पर्याय उत्तर दुसरा ब आणि क. 3 नंबर आहे अ ब क. 4 नंबर आहे अ, ब, क आणि ड. तर त्याचं उत्तर आहे अ, ब, क, म्हणजे पर्वती सत्याग्रह, वाई गणपती मंदिर सत्याग्रह आणि वायकोम मंदिर सत्याग्रह. तर योग्य जोड्या लावा. ताराबाई शिंदे, तानुबाई बिर्जे, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे. ब मध्ये आहे शारदा सदन, हिंदू लेडीज स्पेशल क्लबची स्थापना, स्त्री पुरुष तुलना ग्रंथ, भारतातील पहिली महिला संपादक. आता ताराबाई शिंदे स्त्री पुरुष तुलना ग्रंथ, तानुबाई बिर्जे भारतातील पहिली महिला संपादक, पंडिता रमाबाई शारदा सदन, रमाबाई रानडे हिंदू लेडीज स्पेशल क्लबची स्थापना. मिस लिटल यांच्यानंतर शाहू महाराजांनी टिंबटिंब यांची शिक्षणाधिकारी म्हणून नेमणूक केली. पर्याय आहेत इंदुमती राणीसाहेब, श्रीमंती रुक्माबाई केळवकर, ताराबाई शिंदे, पंडिता रमाबाई. तर उत्तर आहे श्रीमंती रखमाबाई केळवकर. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने गो. ग. आगरकरांच्या उपस्थितीत विधवेशी विवाह केला? बघा मित्रांनो, प्रश्न परत एकदा वाचा. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने गो. ग. आगरकरांच्या उपस्थितीत विधवेशी विवाह केला? पर्याय आहेत महादेव गोविंद रानडे, धोंडो केशव कर्वे, विठ्ठल रामजी शिंदे, गोपाळ हरी देशमुख. तर उत्तर आहे धोंडो केशव कर्वे. प्रश्न आहे, तृतीय रत्न नाटकाचे लेखक कोण होते? महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, विठ्ठल रामजी शिंदे, सावित्रीबाई फुले. तर तृतीय रत्न नाटकाचे लेखक होते महात्मा फुले. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोणास म्हणून ओळखले जाते? बघा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर पर्याय आहेत ज्योतिबा फुले, वी. रा. शिंदे, डॉक्टर आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज. तर पर्यायी उत्तर बरोबर आहे ज्योतिबा फुले. प्रश्न आहे, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत मेघाजी लोखंडे, श्रीपाद अमृत डांगे, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बघा मित्रांनो, संयुक्त मजूर पक्षाची स्थापना कोणी केली? पर्याय उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता दुसरा प्रश्न आहे, स्त्री पुरुष समतेचा व स्त्रीच्या व्यक्ती व व्यवसाय स्वातंत्र्याचा पुरस्कार करताना पुढील विचार कोणी व्यक्त केला? बघा, स्त्री पुरुष समतेचा व स्त्रीच्या व्यक्ती व व्यवसायातील व्यवसाय स्वातंत्र्याचा पुरस्कार कोणत्या करताना पुढील विचार कोणी व्यक्त केला?
हर एक शास्त्रात, कलेत, धंद्यात स्त्री पुरुषांची चढाओढ लागून ज्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार व्यवस्था लागली पाहिजे. पर्याय उत्तर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित रमाबाई, गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक. तर उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. मित्रांनो, अशा प्रकारे आपण महाराष्ट्राच्या इतिहासावरचे प्रश्न पाहिलेले आहेत. त्यापुढील व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.